आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
शिवपानंद शेतरस्ता विकास मंत्रालय स्थापन करा, शेतकऱ्यांचे जिल्हाधिकारी यांना निवेदन. देवळा. राज्यातील शेतकऱ्यांना शेती करण्यासाठी वर्षानुवर्षे नकाशावरील पानंद रस्त्यावरून हाल अपेष्टा सहन करावे लागत आहेत. शेतकऱ्यांचा पानंद रस्त्याचा प्रश्न कायमस्वरूपी सोडविण्यासाठी स्वतंत्र शिवपानंद शेतरस्ता विकास मंत्रालय स्थापन करावे, अशी मागणी शिवपानंद शेतरस्ता चळवळ नाशिक जिल्हा कृती समितीने केलाय. पावसाळ्यात चिखलात रुतत जाणे, बैलगाडी ट्रॅक्टर नेणे अशक्य होते. रुग्णांना दवाखान्यात वेळेत पोहोचविता न येणे, तसेच सामाजिक वाद उद्भवणे, शेतकऱ्यांचा नाशवंत माल, दूध, भाजीपाला अशा शेकडो समस्या या रस्त्यांमुळे निर्माण झाल्या. ही दखल घेत महाराष्ट्र राज्य शिवपानंद शेतरस्ता चळवळीचे राज्य समन्वयक दादासाहेब जंगले पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना शिवपानंद शेतरस्ता विकास मंत्रालय व स्वतंत्र मंत्रालयाच्या स्थापनेसाठी निवेदन सादर केले. निवेदनात म्हटलंय की नकाशावरील शिवपानंद रस्त्यावर सत्तर वर्षापासून आजपर्यंत अतिक्रमण झालेले आहेत. त्यामुळे रस्त्याची रुंदी पाच ते दहा फुटावर आली. सुमारे सत्तर ते ऐंशी टक्के रस्त्या वापरण्यायोग्य नाहीत. परिणामी शेतकऱ्यांना शेतीची साधने घेऊन जाणे येणे आणि जीवनावश्यक बाबींसाठी हालअपेष्टा होत आहेत. महसूल विभागाकडे अधिकार असूनही अद्याप हजारो प्रकरणे प्रलंबितच आहेत. प्रत्येक जिल्ह्यात आणि तालुक्यात शिवपानंद क्षेत्राचा विकास मंत्रालयाच्या नियंत्रणाखाली समित्या स्थापन करून रस्त्याचे काम हाती घेण्यात आले आहे यावे, अशी मागणी समितीने केली आहे. राज्य सरकारने लवकरात लवकर चळवळीची मागणी मान्य करावी व राज्यातील लाखो शेतकऱ्यांना न्याय द्यावा, असे शरद पवळे, दादासाहेब जंगले पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. बागलाण वृत्तांतसाठी कार्यकारी संपादक मनोज वैद्य, देवळा.